नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नव्हे तर सातत्याने त्या शिक्षकांच्या संपर्कामध्ये असलेला आपल्याला दिसून येत आहे आणि हायकमांडशी सातत्याने चर्चा करत असताना दिसून येत आहे. आझाद मैदानावरती या शिक्षक बांधवांना इकडे यावंच लागणार नाही आणि त्यांच्या फाळी आणि माती लागलेला जो काय कलंक आहे तो कलंक पुसण्यासाठी सातत्यानं अण्णा इथं आपल्या पाठीशी असतात. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला हव्या. आदरणीय अण्णांना मी अशी विनंती करतोय की आम्हा शिक्षक बांधवांशी त्यांनी संवाद साधावा.
माझ्या सर्व पटवाडी भगिनींनो, पुन्हा पुन्हा मी काय सांगणार नाही, किंवा गेल्या अनेक वर्षापासून या संघर्षात मी आहे आणि हा पक्ष सुटत नाही, हे माझं मोठं दुःख आहे. कांबळेचा पुतळा. मित्रो, आताच आपले धडाडीचे नेते ज्यांच्या खांद्यावर आपण विश्वास ठेवलाय, मान ठेवलेली आहे आणि ते आपल्याला न्याय देतील, ते काही जे आपले नेते मंडळी आहेत त्याच्यापैकी एक राहुलजी कांबळे यांच्याशी सातत्याने संपर्कात असतो. त्यांनीच विनंती केली होती, त्यामुळे मी काही 8-10 दिवसापूर्वी येऊन गेलो होतो, हाजरी लावली होती. अण्णा या हाजरी तरी लावून जा, कारण सरकार माझं नाही आणि माझं नसल्यामुळं मी इथे येणं, तुम्हाला काहीतरी खोटी खोटी आश्वासन देणं ते योग्य नाही, म्हणून मी येत नव्हतो. तरी मी त्या दिवशी आलो, बसलो, तरी माझं अस्वस्थ मन आहे, कारण सरकार आता एक 15 दिवसाचं सरकार आहे आता, आणि या 15 दिवसात काही झालं नाही तर पुन्हा नवीन सरकार, नवीन विटी तांदूळ, पुन्हा तेच तेच, आणखी पुन्हा 2-3 महिने पुढे सरकेल, ही मनामध्ये मला भीती होती. म्हणून गेल्या काही दिवसापासून मी नाना भाऊ पटोलेंच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न केला, पण 10 दिवस झाले नाना भाऊ मला भेटले नाही. वेळभरमध्ये ते आमच्या काँग्रेस कार्यालयात येत नव्हते, कारण ते बाहेर पक्ष कार्यालयामध्ये जात होते, गणपतीचे दिवस होते. <coughs> काल योगायोगानं भेट झाली. माझं अस्वस्थ मन होतं, मी ते प्रकट केलं त्यांना की नाना भाऊ आता हे 15 दिवस राहिले, सरकार आता लाडकी बहीणसाठी सगळ्या काही डिपार्टमेंटचे पैसा गोळा करताय, लाखो रुपयाची उधळण आहे, लाडक्या बहिणीला त्याचा आपला काही वाद नाहीये. पण लाडकी बहीण जेव्हा टीव्हीवर सांगते की यावेळेस मी आता साडी घेतली, पुढच्या पैसे आले की मी नवऱ्याला कपडे घेणार, हे ऐकल्यानंतर मात्र वाईट वाटतं की लाडकी बहिणीला आम्ही यासाठी पैसे देतोय का? आम्ही खरं म्हणजे खरं खर्चाला पैसे देतोय, तिच्या दुःखात सहभागी होण्याचे पैसे सरकार देत आहे आणि मात्र बहिणी मात्र अशा पद्धतीने जे चाललंय ते अयोग्य चाललंय. दिलं जात आहे, अजून द्या, 3,000 रुपये, 3,000, 1500 काय 5,000 द्या, आमचं म्हणणं नाही. पण ते देत असताना अनेक काही महिन्यांपासून, काही वर्षांपासून आम्ही जी मागणी करतो आम्ही, काय 100-200 कोटीचा प्रश्न मागच्या वेळेस होता आणि त्यावेळेस ती सही झाली नाही, हे प्रचंड मोठं दुःख आहे. आताच राहुलजींशी माझं बोलणं झालं, आम्हाला सुद्धा माहिती होतं, आम्ही ठामपणे सांगत होतो शेवटच्यापर्यंत सही आमची वर्षाताईंनी झालेली होती, प्रचलितवर सही झाली होती आणि त्या प्रचलितवर उद्धव ठाकरेंची सुद्धा सही झाली होती याचं सीएम म्हणून. नानाभाऊ पटोळे मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की नानाभाऊंच्या हातामध्ये सूत्र दिली होती, नेतृत्व दिलं होतं आणि त्या काळामध्ये नानाभाऊंनी हे सगळे वर्षाचा दबाव आणून पक्ष म्हणून त्यांची फाईल घेतली, उद्धव ठाकरे साहेबांकडे गेले आणि ती सही घेतली होती. पण मात्र हा जो झालेला शुक्राचार्य आहे आणि असे आपल्या नशिबाला जो आलेला आहे माणूस आहे, या माणसानं मात्र काय कळत नाही. तो चांदीच्या चमच्यावर त्याने जन्म घेतलाय, तर तो मोठा झालेला आहे आणि आमच्या वाट्याला मात्र तो प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस फाईल क्लिअर व्हायला जाते त्या त्यावेळेस तो अडथळा येतो. हा जो अजित पवार नावाचा राक्षस आहे, हा राक्षस आमच्या पाठीवर जो उरावर बसलाय. मला आता सांगितलं त्यांनी की मंत्रालय चाललंय, सही होते आहे, आनंदाची गोष्ट आहे. होत असेल तर आम्हाला काही होईल, चांगली गोष्ट आहे, अजून जास्त मिळायला पाहिजे. पण मात्र मला त्याच्यावर काही विश्वास नाही. म्हणून मी आत्ता काल नानाभाऊशी बोललो, समोर बोललो की नानाभाऊ आता ही शेवटची लढाई या लोकांची 15 दिवसामध्ये जर काही झालं, एक दोन कॅबिनेट झाल्या तरच शक्य आहे, नाहीतर एकदा इलेक्शन डिक्लेअर झालं केव्हाही आचारसंहिता मित्र केव्हाही डिक्लेअर होऊ शकतो. याच्यावर आपण आलेलो आहोत केव्हाही. यांना वाटलं 8 दिवस 10 दिवस केव्हाही. फक्त आता हा जो पंधरवाडा आहे, पितृपक्ष आहे, हा संपला की आचारसंहिता लागली समजा तुम्ही. त्याच्याबद्दल या सरकारला काय काय द्यायचंय, काय काय द्यायचं नाही, किंवा काही दुसरी टोकन द्यायची आहे ती जाहीर होईल. म्हणून मला नानाभाऊशी बोलून नाना सांगितलं की बाबा नानाभाऊ काही करा, मागच्या वेळेस सगळं तुम्ही दिलं, साऱ्या महाराष्ट्रात तुम्हाला भरभरून सुद्धा दिलं, तुम्ही पक्षाला दिल्यामुळं, तुम्ही आमच्या लोकांनी दिल्यामुळं आमच्या लोकांनी सर्व ठिकाणी शिक्षक आमदार निवडून आणले. ते होता तुम्हाला माहिती आहे, कोल्हापूरचा आमदार आपण निवडून आणला, आसगावकर आपण निवडून आणले आपल्या लोकांनी त्या ठिकाणी, नंतर अतुल वंजारी आपण निवडून आणले, नंतर आपण त्या ठिकाणी नागपूरकडे गडचिरोलीचा आमदार आपण निवडून आणला, बुलढाण्याचा आमदार आपण निवडून, म्हणजे सर्व जे शिक्षक आणि आपल्या ग्रॅज्युएट मतदारसंघातले आहेत ते आपण आपल्या लोकांनी निवडून आणले, लक्षात ठेवा. कारण आपण त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाने थोडंफार काहीतरी आश्वासन दिली होती आणि आता लोकसभेमध्ये पुन्हा तुम्ही ते दाखवून दिलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये की हे जे बदमाश लोक आहेत यांना साथ नाही आणि आणखी काही दिवसांनी येणारी इलेक्शन आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे यांनी किती लाडकी बहीण वगैरे वगैरे केलं तर काही फायदा नाही. त्यांनी शेतकऱ्यांना फसवलं, यांनी शिक्षकांना फसवलं, यांनी अंगणवाडीवाल्यांना फसवलं, यांनी जुनी पेन्शन तर म्हणतं फसवलं, सगळीकडे यांची फसवाफसवी आहे. म्हणजे नानाभाऊची ड्युटी झाल्यानंतर नानाभाऊ आपल्याला आता शिक्षण मंत्र्यांची भेट घेणं जरुरीच आहे आणि याची जी काही चर्चा असेल ती चर्चा आपण केली पाहिजे आणि आपला जेवढा प्रभाव पडेल, दबाव राहील आणि येणारे जे काही कॅबिनेट आहे किंवा मंत्री की काँग्रेस पक्ष दबाव आणतोय अशी चर्चा तरी होईल. म्हणून नानाभाऊशी बोललो. नानाभाऊंनी मग काल आम्ही एकत्र असताना तिथे विजय वडेट्टीवार होते, विरोधी पक्ष नेता, त्यांनी सांगितलं की विजय हे प्रकाश बरोबर जा आणि शिक्षण मंत्र्यांची भेट घेऊन या लोकांना भेट घेऊन काय असेल ते अंतिम जो काही निर्णय तो या मंत्र्यांकडनं घे. आता 4 वाजता माझी भेट आहे वडेट्टीवारकडे. ते झाल्यानंतर मी शिक्षण मंत्र्यांची भेट घेणार आणि भेट घेऊन जे काही नुसती अशी भेट नाही, सगळेच त्यावेळेस सचिव असतील, त्याचे असिस्टंट सगळे असतील, अशी ती मीटिंग मला लावायची आहे. त्याशिवाय नाही दुसऱ्या मंत्रीकडे गेलो हे झालं ते झालं ते झालं अशी चर्चा करायची नाही. ही शेवटची मिटिंग आहे आणि काँग्रेस पक्षातर्फे मी ती लावून घेणार आहे म्हणून मी आज आलो आहे. राहुलजींना सांगितलं, राहुल भाऊ सांगितलं, राहुलला त्यांनाही पटलेले बघा बाबा तुम्ही म्हणले बरोबर, त्यांचं म्हणणं बघा बा, आम्ही आमचे प्रयत्न करतो आहोत, आपली मंडळी आपले बांधव मंत्रालयात आहेतच, चांगली बातमी आहे, कोणी म्हणतं फाईलवर सही झाली आहे, कोणी म्हणतं पुढे चाललेली आहे, सगळ्यात चांगल्या गोष्टी आहेत. अशा चांगल्या गोष्टी आम्ही अनेक वेळा सुद्धा ऐकलेल्या आहेत आणि होता होता राहून जात आहे.
कायम विनामूल्य धोरण कुणी आणलं साहेब?
हा
कायम विनामूल्य धोरण कुणी आणलं? कुठल्या सरकारनं आणलं?
आता जाऊ द्या ते विषय कारण बरं मी जाऊ का इथून?
तसं नाही माझा एक प्रश्न
आता ते मी त्याला उत्तर देणार आहे का? मी त्याला जबाबदार आहे का? झाला ना विषय तो झाला, झालं.
खूप जुना इश्यू.
काँग्रेसचे पाप ते मान्य करा मला.
आलं गेलं जळालं ते आता मूळ चुकलं की पुढं आपल्या चुकलं.
आता इथं अरे मला काही असं नाही, तुम्ही राग मला राग आहे तुम्ही मान्य आहे मला.
काय बोला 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 बोला. खंडित टाकला.
आता इतकं झालं ना, आता म्हणजे पाणी होऊन गेलं ना, चूक झाली त्यांनी. काय झालं, आपली लोक सरकारमध्ये काय मागायची, शाळा द्या शाळा द्या शाळा द्या, प्रत्येक गावात जायचं आणि शाळा मागायला जायचा. सरकार म्हणले शाळा कुठे देणार, पैसे कुठे देणार, नाही आम्ही आमच्या आमच्या चालवतो. म्हणून पगार आम्ही पगार देणार घ्या. मग आपलं लुबाडलं कोणी? सरकारने नाही, सरकार शाळा दिली, पण त्यांनी काय सांगितलं, आम्ही पगार देणार, द्या लिहून तसं तुम्ही 100 रुपये स्टॅम्पवर. तो जुना इतिहास आहे, जाऊ द्या तो विषय. आता आपण इथपर्यंत आपलं आलेलं आहे, आता विषय सोडा, तो झालं, चूक झाली. आम्ही सांगतो, आम्ही सत्तेत राहून तुम्ही सांगतो पक्षाच्या मिटिंगमध्ये, हे आपल्या सरकारचं पाप आहे, ते बोलतो ना आम्ही. तुम्ही इथे बोलता, आम्ही तिथे बोलतो की आपल्या सरकारचं पाप आहे.
2000 मध्ये ज्या दिल्या, हे जर दिलं नसतं तर एवढ्या आत्महत्या झाल्या नसत्या. किती बांधव गेले आमचे, किती लोक गेली आमची, त्यांच्याविषयी आम्ही तर बोलतच नाही. तोही विषय घेणार आहे मी. जर सरकार आलं आणि पुन्हा जर सरकार आमचं व्यवस्थित आलं तर यांनाही मिळालं पाहिजे, यांची सर्व्हिस धरली गेली पाहिजे, यांच्या मुलाबाळांना सुद्धा मिळालं पाहिजे. जसा कोणी शेतकरी आत्महत्या करून घेतो, जसं सध्या त्याला देतात. आमच्या शिक्षक सुद्धा आत्महत्या केल्या, त्यांचं काय? ते गेला काय तुमच्या दिवस आम्ही दुःख मांडतो आणि जातो. इथे येवले नावाचा माणूस बसायचा, तुम्ही ओळखता येवले?
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.